अठ्ठेचाळीस आमच्या आणि सातारा जिल्ह्याच्या एकंदरीत काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती तो तो ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी आपापलेले वडले जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत असे हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बघायचं झालं तर ती लोक मलाच माहिती आहेत तिथे लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पर्यंत गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भू पर्यटनच राजकारण जर बघितलं या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की पर्यटनची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झालीय कशामुळे झालीय एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे

सर्व प्रतिक्रिया दिली परंतु भाऊबीजी नंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार तरुंद जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो कशासाठी कर आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत तरुण पिढी समोर ठेवली आणि जास्त बोलून मी आपला काही वेळ निघणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात तर दुःखद प्रसंगात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या फोटोपाला जर मला काही चाललं असतो तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की ते आम्हाला ओळखणारे खूप नाही कोण आमच्या बाहेर उभं राहील वगैरे वगैरे पर्यटनची प्रतिमा अशी नाही आहे अन्यायालयाविरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पर्यटनचा त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो तेव्हापासून मी ते काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर तिची नोंद घेतली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे म्हणून की पलटणची जे कोण राजकारणात येणार आहेत त्यांनी आपल्या पलटणची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी रस्त मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद